चंद्रकांत हजारे महा-राष्ट्र विकास आघाडी बीड लोकसभेचे उमेदवार. बीड लोकसभेत परिवर्तन घडवा. ॲडव्होकेट अण्णाराव पाटील. महाराष्ट्र विकास आघाडीने बीड लोकसभेसाठी चंद्रकांत कुमार हजारे यांना उमेदवारी बीड लोकसभेसाठी रणसिंह फुंकले आहेत. बीड येथील नीलकमल हॉटेल येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष अण्णाराव पाटील यांनी पत्रकार परिषदेतून सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी पक्षाची ध्येय धोरणे यावेळी त्यांनी स्पष्टपणे सर्व पत्रकार बांधवांना समजून सांगितले. काय म्हणतात चंद्रकांत हजारे, ऐकूयात त्यांचे शब्द.
प्रथम मी आपलं सर्वांचं लोकसभेचा उमेदवार म्हणून आपलं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. बीड लोकसभेच्या माध्यमातून आपल्या मार्फत या पत्रकार परिषदेच्या मार्फत मी बीडच्या जनतेला आवाहन करतो की गेली अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये प्रस्थापित राजकारणी राजकारण करत आहेत. आपण त्यांचं राजकारण पाहिलंय की राजकारण हे दिशाहीन या लोकांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून या घटनेच्या माध्यमातून संवैधानिक अधिकार आपल्याला दिला, मत करण्याचा, मत मागण्याचा. परंतु भांडवलशाहीच्या माध्यमातून आपण पाहिलंय की यांच्याकडे काही काही वर्षापूर्वी काही संपत्ती नव्हती, परंतु आज भर समान संपत्ती यांच्याकडे कुठून आली आणि या संपत्तीच्या जोरावर हे लोक साखर सम्राट झाले. अनेकांनी साखर कारखाने बुडवले. या कारखान्याच्या माध्यमातून आजही शेतकरी आज पिचलाय, पाठीमागे गेलाय. या शेतकऱ्याचा प्रश्न आज ऐरणीवर आलाय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. यांना काहीतरी शरम वाटली पाहिजे की बाहेर गेल्यानंतर तुमचे मजूर आमच्याकडे कामाला येतात. ऊस तोडणीसाठी या बीड जिल्ह्यातून महाराष्ट्र नव्हे तर भारतभर आपले ऊसतोड मजूर त्या ठिकाणी जातात. त्यांच्या हाल अपेष्टा यांना कधी दिसत नाहीत काय? प्रचंड असे या कामगारांचे प्रश्न आहेत. पाठीमागे आपण काही दिवसापूर्वी पाहिलं की वैद्यनाथ कारखान्यावर कारवाई झाली.
कारखाने बंद पडले, याच्या पाठीमागं कोण आहे? कसे काय कारखाने बंद पडतायत? म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला गोरगरिबांना शेतकऱ्यांना द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र तुमचा हात आखडला जातोय आणि तुमच्या मात्र उंची वाढवण्यासाठी आपण यांचं शोषण करताय असं माझं यांच्यावर एक स्पष्ट असा या ठिकाणी आरोप आहे. दुसरा एक कारखानदार आहे, निवडणुकीच्या माध्यमातून तो समोर येतोय, त्यांचंही आपण चारित्र्य पाहिलं पाहिजे, लक्षात घ्या. शेवटी माझ्यासारखा जनसामान्य माणूस तुमच्यामध्ये बसणारा तुमचा हक्काचा माणूस आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की सर्वसामान्यांना कधी सत्ता मिळणार आहे का नाही, का कुठवर आपण भांडवलदारांच्या पाठीमागे जायचं आणि कुठवर या भांडवलदारांच्या पुढं पुढं करायचं, त्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ओळखलं पाहिजे. काही दिवसापूर्वी यांचा भाऊ बहिणीवर आरोप करत होता, आज बहीण भाऊ एकत्र का आले हे कधी आपण जाब त्यांना विचारणार आहोत की नाही? म्हणजे फक्त सत्तेसाठी तुम्ही एकत्र येता आणि ज्यावेळेस जनतेचे प्रश्न असतात, त्यांच्या विकासावर बोलायचं असतं, त्यावेळेस तुम्ही मात्र त्यावेळेस एकमेकावर टीका करता आणि या बीड जिल्ह्याच्या विकासाला आपण खीळ घालण्याचं काम केलंय आणि स्वतःचा विकास मात्र आपण मोठ्या प्रमाणात केला आहे. याचा विचार या बीड जिल्ह्यातील जनतेनं करण्याचं करण्याची गरज आहे. मी बीड जिल्ह्याच्या जनतेला आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतोय की तुम्हाला वाटेल की चंद्रकांत हजारे सारखा सर्वसामान्य माणूस कुठं काय निवडून येऊ शकतोय काय? याच्याकडे सत्ता नाही, संपत्ती नाही, हा भांडवलदार नाही आहे, हा एक सर्वसामान्य रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे, हा काय निवडून येऊ शकतोय काय, असंही अफवा या ठिकाणी पसरवली जाईल. पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की या लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला मताचा अधिकार मिळालेला आहे आणि तो मताचा अधिकार योग्य माणसाला देणं हे फार मोठं गरजेचं आहे. आणि म्हणून मी बीड जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतोय की आमच्या पक्षाचे जे ध्येय धोरण आहेत, महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाचे आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब, कधीही कधीही कुणाचीही त्यांनी कुठल्याही वेगळ्या माध्यमातून कधी त्यांनी आपलं जे वैचारिक आहेत हे विचार त्यांनी सोडले नाहीत, आपल्या तत्वाशी ते एकनिष्ठ राहतात. कदाचित आमचा पक्ष तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, आम्ही आमच्याकडे तेवढी साधन संपत्ती नसेल, परंतु आमचा विचार मात्र तुमच्या डोक्यात बसल्यानंतर तुम्हाला झोप झोप तुमची उडाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आमचे जे पक्षाचे विचार आहेत हे आपण अंगीकार कराल आणि मला जे चिन्ह मिळाले शिट्टी, या शिट्टी समोरील बटन दाबून सर्व बीड जिल्ह्याची जनता आपल्या माध्यमातून मला सहकार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो.
खऱ्या अर्थानं आमची काहीतरी तुम्ही बडबड ऐकावी यासाठी मी तुम्हाला इथे निमंत्रित केलेलं नाहीये. मी थोडं पॉझिटिव्ह विचारधारेचा फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, मौलाना अबुल कलाम, अहिल्यादेवी होळकर यांच्या तत्वज्ञानाचा, यांच्या विचाराचा एक सामान्य प्रचारक आहे असं समजला तर काही गैर ठरणार नाही. आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीची स्थापना, रजिस्ट्रेशन दोन.